आणि आदत आदतचा साज होतोय आणि पर्याल बैल पळतोय. ज्या बैलाच्या नावावरती विक्रमच विक्रम आहे. आज तागायत या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठलेही विक्रम नाहीत, एवढे विक्रम या ठिकाणी या बैलावरती आहे. गावठी बैलाचा देवदूत पळतोय बकासुर आणि चिक्या. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
जहांगीरभाई मुलानी नातेपुते यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी गाडी पडली बाळू ड्रायव्हरनी, त्याबद्दल बाळू ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
येत्या अकरा ते वीस मैदानात दिल्या.
त्याचबरोबर मथुर जिगर फॅन्स क्लब यांचा मथुर पाहिला गाडी क्रमांक नऊ मध्ये आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र झाली, त्याबद्दल मथुर जिगर फॅन्स क्लब यांच्याकडून या ठिकाणी बाला ड्रायव्हर नेवरेकरांना पाचशेचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना ऑनलाईन पाचशे आहेत. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे. दहा क्रमांक पाच वर धावली गाडी नाथसाहेब रसन मोहिलचे धुमाळ, आजीचे जगताप, अमरचे जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती वसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवदूत म्हणून ज्या बैलाला संबोधलं जातं असा दशम हिंद केसरी उजवीला पाला नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव.